सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या आधार फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जातात. फाउंडेशनचा वर्धापन दिन आणि आदर्श माता पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने यांना सरोज पाटील यांच्या हस्ते आदर्श माता पुरस्कार प्रदान करण्यात आला. निस्वार्थ भावनेनं समाजसेवेसाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या आधारसारख्या संस्थेची आज समाजाला गरज आहे, असं प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अध्यक्षा सरोज पाटील यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील रुकडीच्या आधार फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. फाउंडेशनतर्फे नुकतीच सोळा हजार वृक्षांची लावण करण्यात आली होती. त्यातील तेरा हजार झाडं जगवली आहेत. त्यातून रुकडी रेल्वे स्टेशन परिसरात ऑक्सिजन झोन तयार केलाय. आधार फाउंडेशनचा वर्धापन दिन आणि आदर्श माता पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने यांना सरोज पाटील यांच्या हस्ते आदर्श माता पुरस्कार प्रदान करण्यात आला. आधार फाउंडेशन या सामाजिक संस्थेकडून दिलेला हा सन्मान हा माझ्या आयुष्यातील परमोच्च सन्मान आहे. आधार फाउंडेशनचं काम दिशादर्शक आहे, अशा शब्दात माजी खासदार निवेदिता माने यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर आईच्या सन्मानामुळं आम्ही माने कुटुंबीय भारावून गेलो आहोत. आधार फाउंडेशननं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम केलंय. हे काम ग्रामस्थांसह परिसरातील तरुण मंडळांसाठी अनुकरणीय आहे, असं खासदार धैर्यशील माने म्हणाले. दरम्यान कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक खंडेराव शिंदे लिखित रुकडी गावचा इतिहास या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चिंतामण परिश्वाड, राम चट्टे, वैशाली दाभाडे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला वेदांतिका माने, पोलीस पाटील कविता कांबळे, आधारचे संस्थापक संदीप बनकर, शीतल खोत, सचिन चव्हाण, भगवान पोळ, प्रशांत पाटील, भरत कुंभार, डॉक्टर निशा तांदळे, अंबामाता भजनी मंडळाच्या सदस्या यांच्यासह आधारचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.